आयुष्यात आपण यशस्वी व्हावं असं आपल्या प्रत्येकाला वाटत असतं, पण आपण कधी विचार केलाय का की यशस्वी व्हायचं म्हणजे नक्की काय, किंवा यश मिळवायचं म्हणजे नक्की काय मिळवायचं? नमस्कार, मी Digvijay Vibhute आणि तुम्ही पाहताय फायद्याची गोष्ट. यश म्हणजे नक्की काय हे आपण पहिल्यांदा समजून घेऊया. यशाची व्याख्या ही प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळी असू शकते, पण अगदी थोडक्यात सांगायचं म्हणलं तर आपण जे काही ध्येय ठरवलेलं असेल, आपण जे काही स्वप्न पाहिलेलं असेल ते स्वप्न सत्यात उतरवणं, ते ध्येय गाठणं म्हणजे यश मिळवणं. मग ते ध्येय किंवा स्वप्न शॉर्ट टर्म असू शकतं किंवा लाँग टर्मसुद्धा असू शकतं. मग हे गाठायचं कसं किंवा हे स्वप्न सत्यात उतरवायचं कसं, यश मिळवायचं कसं? कारण ध्येय एका रात्रीत गाठता येत नाही किंवा स्वप्न एका रात्रीत सत्यात उतरत नाही, यश एका रात्रीत मिळत नाही. मग नक्की यश मिळवायचं कसं? आपण जे ध्येय ठरवलेलं आहे किंवा आपण जे स्वप्न पाहिलेलं आहे त्याचे छोटे छोटे टप्पे बनवायचे आणि ते टप्पे पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत राहायचं. म्हणजे इमारतीच्या एका मजल्यावरून दुसऱ्या मजल्यासाठी एक जिना असतो, त्या जिन्याला छोट्या छोट्या पायऱ्या असतात. आपण एका ढेंगेत जिना पार करत नाही, आपण त्या छोट्या छोट्या पायऱ्या चढत जातो आणि मग तो जिना पार होतो. आपण एका मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर जातो. सेम असंच ध्येय गाठणं किंवा स्वप्न साकार करणं असतं. आपल्या ध्येयाचे किंवा आपल्या स्वप्नाचे छोटे छोटे टप्पे करणं आणि ते टप्पे पूर्ण करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणं, नियमितपणे प्रयत्न करणं आणि ह्या सगळ्याचा परिपाक म्हणजे आपल्याला यश मिळतं. आपण उदाहरण घेऊया. समजा एखाद्या मुलाला दहावीमध्ये 50% मार्क मिळाले. त्याला 50% मार्क मिळाले म्हणून तो नाराज असेल किंवा कमी मार्क मिळाले म्हणून नाराज असेल. त्याने ठरवलं की नाही, मला 12वीमध्ये याच्यापेक्षा जास्त मार्क मिळाले पाहिजेत, मला 12वीत 80% मार्क मिळाले पाहिजेत. आता सुरुवातीला त्याच्या जवळपासचे लोक त्याला हसतील, हे तुला 10वीत 50 मिळालेत आणि 12वीत तू 80% म्हणजे कसं, असं कसं शक्य आहे? एकदम 50वरून 80वर जाणं शक्य नाही. पण ते जर त्यानं 50 ते 80% मिळवणं हा प्रवास छोट्या छोट्या टप्प्यांमध्ये विभागला तर त्याचा तो प्रवास सोपा होऊन जातो. त्याला 11वीच्या पहिल्या दिवसापासून प्रयत्न करावे लागतील. 11वीच्या पहिल्या चाचणी परीक्षेमध्ये त्याला 50 ते 55% कसे होतील यावर लक्ष द्यावे लागेल. मग आपला कोणत्या विषयामध्ये अभ्यास कमी पडतोय, आपण कोणत्या विषयात हुशार आहोत याचं एक छोटा ॲनालिसिस करून त्याला अभ्यासाचं नियोजन करावं लागेल, त्यानुसार अभ्यास करावा लागेल, अभ्यासाची सवय लावून घ्यावी लागेल आणि मग 50%चे 55% मिळतील. पुढच्या परीक्षेत 55चे 60 कसे होतील याकडे लक्ष द्यावं लागेल. मग त्यानुसार अभ्यासाचं नियोजन करणं, अभ्यासाचा वेळ वाढवणं.
त्या 60%चे 65% कसे होतील, असं करत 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 5-5 टक्क्यांनी एक एक टप्पा पूर्ण करत त्याला 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेत 80% मार्क मिळवणं सोपं जाईल. पण याच्यासाठी त्याला पहिल्या दिवसापासून, 11वीच्या पहिल्या दिवसापासून प्रयत्न करावे लागतील आणि तो जो प्रवास आहे त्याला छोट्या छोट्या टप्प्यांमध्ये विभागावा लागेल. 50वरून 55वर जाणं फार अवघड नाही, तसं सोपं आहे. त्यासाठी जेवढं प्रयत्न करायचे तेवढे त्यांना नियोजनपूर्वक केले पाहिजेत. 55चं 60 करणं सोपं आहे, 60चं 65, असं करत करत 80पर्यंत तो पोहोचू शकतो. 50वरून डायरेक्ट 80वर तो पोहोचणार नाही. तर तुमचं जे ध्येय असेल त्याला असं तुम्ही छोट्या छोट्या टप्प्यात विभागलं तर ते ध्येय साकार करणं किंवा यश मिळवणं हे सोपं असतं. अजून एक उदाहरण बघूया. समजा महिन्याला एक 10,000 रुपये मिळवणाऱ्या व्यक्तीला वाटलं की आपल्याला महिन्याला लाख रुपये मिळाले पाहिजेत, तर 10,000वरून एकदम 1 लाख रुपये महिन्याला मिळवणं हे सोपं आहे का? तसं अशक्य वाटणारी गोष्ट आहे. पण तेच त्यानं असं ठरवलं की आज मला महिन्याला 10,000 रुपये मिळत आहेत, पण मला एक पुढच्या 5 वर्षात महिन्याला 1 लाख रुपये मिळाले पाहिजेत. मग त्या 5 वर्षांच्या प्रवासाचे तो छोटे छोटे 5 टप्पे करू शकतो. पहिल्या वर्षीचा जो टप्पा असेल त्याच्यात तो ठरवेल की दर महिन्याला माझं उत्पन्न 500 रुपयांनी वाढलं पाहिजे. आज मला 10,000 रुपये मिळत आहेत तर उद्या 10,500 मिळाले पाहिजेत. उद्या म्हणजे पुढच्या महिन्यात, त्याच्या पुढच्या महिन्यात 11,000, त्याच्या पुढच्या महिन्यात 11,500, त्याच्या पुढच्या महिन्यात 12, असं करत करत पहिल्या वर्षी जो पहिला टप्पा असेल त्याच्या ध्येयाचा, त्या पहिल्या वर्षीच्या शेवटच्या महिन्यात त्याचं उत्पन्न झालेलं असेल 16,000 रुपये. दुसऱ्या वर्षी त्याच्या ध्येयाचा दुसरा टप्पा सुरू होईल. त्या टप्प्यामध्ये तो ठरवेल की त्याला दर महिन्याला त्याचं उत्पन्न 1,000 रुपयांनी वाढवायचं आहे. म्हणजे 16,000पर्यंत जो आला आहे तर 16वरून त्याचं दर महिन्याला 17, 18, 19 असं उत्पन्न वाढत जाईल आणि दुसऱ्या वर्षाच्या शेवटच्या महिन्यात त्याचं उत्पन्न झालेलं असेल 28,000 रुपये. यशाचा किंवा त्याच्या ध्येयाचा तिसरा टप्पा तिसऱ्या वर्षी सुरू होईल. त्या वर्षी तो ठरवेल की उत्पन्न दर महिन्याला 1,500 रुपयांनी वाढलं पाहिजे. मग जेव्हा त्याचा ध्येयाचा तिसरा टप्पा संपेल, तिसऱ्या वर्षाच्या शेवटच्या महिन्यात त्याचं उत्पन्न जवळपास महिन्याला 46,000 रुपये झालेलं असेल.
चौथा टप्पा त्याच्यामध्ये तो ठरवेल की दर महिन्याला उत्पन्न 2,000 रुपयांनी वाढवायचं. चौथा टप्पा संपेपर्यंत त्याचं उत्पन्न दर महिना 70,000 झालेलं असेल. त्याच्या पुढच्या पाचव्या टप्प्यामध्ये दर महिन्याला 2,500 रुपयांनी उत्पन्न वाढवायचं तो नियोजन करेल, त्यानुसार तो प्रयत्न करेल आणि पाचवं वर्ष संपताना किंवा पाचव्या वर्षाच्या शेवटच्या महिन्यात त्याचं उत्पन्न झालेलं असेल दरमहा 1 लाख रुपये. आता 10,000चं उत्पन्न असणारा माणूस 10,500 रुपये मिळवण्यासाठी प्रयत्न करू शकतो आणि 10चं 10,500 हे सोपं आहे, 500 रुपये एक्स्ट्रा मिळवणं हे सोपं आहे. त्यासाठी त्याला 500 रुपये एक्स्ट्रा मिळवण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. मग आपण 500 रुपये कसे एक्स्ट्रा मिळवू शकतो, आपल्याला काय केलं पाहिजे, आपल्याला एक्स्ट्रा काही काम करावं लागतंय का, किंवा आपण एखादा छोटा साईड Business सुरू करावा का, किंवा काही एखादी वस्तू आणणे विकणे असं काहीही करून महिन्याला 500 रुपये एक्स्ट्रा मिळवणे हे 10,000 रुपये दर महिना मिळवणाऱ्या व्यक्तीला सोपं आहे. पैसे वाईट मार्गाने मिळवलेले असावेत एवढंच. तसंच दर महिन्याला 16,000 रुपये मिळवणाऱ्या व्यक्तीला 1,000 रुपये एक्स्ट्रा मिळवणं सोपं आहे. 50,000 रुपये दर महिन्याला मिळवणाऱ्या व्यक्तीला 2,000 रुपये एक्स्ट्रा मिळवणं सोपं आहे. असं करत करत 5 वर्षामध्ये तुमचं उत्पन्न दरमहा 1 लाख रुपये झालेलं असायला काहीच हरकत नाही. म्हणजे 10,000वरून एकदम 1 लाख होणं अशक्य आहे. पण हेच जर तुम्ही छोट्या छोट्या टप्प्यात विभागलं, तुमचं ध्येय किंवा तुमचं स्वप्न छोट्या छोट्या टप्प्यात विभागलं आणि एक एक टप्पा पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहिलात तर हे जे तुम्ही स्वप्न पाहिलेलं आहे ते नक्की तुम्ही साकार करू शकता. थोडक्यात यश म्हणजे काय, तर काल जे आपण काही केलेलं आहे किंवा काल आपण जे काही मिळवलेलं आहे त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढं टाकणं, कालच्यापेक्षा आपला परफॉर्मन्स चांगला देणं, कालच्यापेक्षा आपण काम आज चांगल्या प्रकारे करणं, हे म्हणजे यश. आणि हे जेव्हा आपण लाँग टर्ममध्ये बघतो तेव्हा खूप मोठं आपण काहीतरी मिळवलेलं असतं. एकदम मोठा विचार किंवा एकदम काही मोठं साध्य होत नाही, पण छोटं छोटं तुम्ही जर पावलं टाकत राहिला तर तुम्ही नक्की यशस्वी होऊ शकता. तुम्ही जर काही असं ध्येय पाहिलं असेल, काही स्वप्न पाहिलं असेल तर तुम्ही तुमच्या ध्येयाला अशा प्रकारे छोट्या छोट्या टप्प्यात विभागा आणि प्रामाणिक प्रयत्न करत राहा, तुम्हीसुद्धा नक्की यशस्वी व्हाल. तुम्हाला जर ही फायद्याची गोष्ट आवडली असेल तर इतरांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन फायद्याच्या गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.